Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
ओव्हरटेकच्या नादात डंपरची दुचाकीला धडक, मामा भाचा जखमी. ॲपेरिक्षास ओव्हरटेक करण्याच्या नादात डंपरने समोरून येणाऱ्या दुचाकीला धडक दिल्याने अपघातात मामा भाचा जखमी झाल्याची घटना खांडबारा ते डोंगरगाव रस्त्यावर घडली. या प्रकरणी डंपर चालकाविरुद्ध विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उच्छल तालुक्यातील करोडा येथील रोहित शांतीलाल वळवी वय तेवीस व त्यांचा मामा नितेश सखाराम वळवी वय पंचवीस हे दोघे दुचाकी क्रमांक जी जे सव्वीस एच पंच्याण्णव एकोणतीस खांडबारा येथून करोडा गावी जात होते. खांडबारा ते डोगेगाव रस्त्यावर भरधाव वेगात असलेल्या डंपरने पुढे धावणाऱ्या ॲपेरिक्षाला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे समोरून येणाऱ्या दुचाकीला डंपरने धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार रोहित शांतीलाल वळवी, नितेश सखाराम वळवी दोघेही मामे भाचे जखमी झाले. अपघात घडता डंपर चालक पसार झाला. याबाबत रोहित शांतीलाल वळवी यांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार डंपर चालकाविरुद्ध भारतीय न्यायसंहिताचे कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस बी, तीनशे चोवीस चार सह मोटर वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस, एकशे सत्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास बिंदा पाडवी करीत आहे. Panchanaama News, Navapur.